देवा, आता आम्हाला तुमची संपूर्ण ओळख दाखवा, म्हणजे आम्हाला कळायला मार्ग की तुम्ही देव आहात म्हणून.
हा, मुळापासून दाखवतो, मुळापासून ओळख पाहिजे ना. ऐकून घ्या. अरे करा, चुकली करा, कर्म से कर्म करा. सकाळ आणि संध्याकाळ देवाचं नाव घेतल्यानंतर केलेल्या पापाचं नाश होत असतं. म्हणून तुम्ही देवाचं नाव घ्या आणि तुमचा मार्ग मोकळा.
हॅलो, बरं तुम्ही बसा, आम्ही देवाचं नाव घेतो मग.
येतो ना देवाचं नाव घ्या, मग देवाचं नाव पण घ्या.
मग येतो ना.
वेळ लावता कामा नाही. मित्राला बोलवतो, तात्काळ बाजारात जातो, मालाची खरेदी करतो. बोलवल्याशिवाय येणार नाही. मित्रा
ओ राम राम म्हटलं मित्र, राम राम.
राम राम.
का आठवण केली?
घरामध्ये काय करतो?
अंडे देत होतो.
कोंबडी आहे का तू?
ओ माझ्याकडे शे दोनशे कोंबडे, रोजी ना पन्नास साठ अंडे विकते. कोणी पैशावाला पैसे घ्यायचे, अंडे द्यायचे म्हणून म्हटलं मी अंडे देत होतो.
अरे बाबा, दोन शब्द बोलायचे.
हा
एक दारुड्या माझ्या घरी आला, विकत अंडे मागायला लागला.
हॅलो हॅलो हा बरोबर बरोबर बरोबर.
माहित नाही आज आपल्या शहराचा बाजार, बाजारात जायचं, मालाची खरेदी करायची.
काय झालं? बाजार. हा आणि मग
पण जाण्याच्या आधी ज्याचा त्याचा उद्यान आहे म्हणून
हा अहो ज्याचा त्याचा हुद्दा म्हणजे तो कसा?
दोघांमध्ये मालक कोण
हा
भेंडीवाले मंडळी काही चहा पाठवून द्या.
आणि नोकर कोण?
त्या ठिकाणी गेला, ओळख दिसून आले पाहिजे मालक कोण आणि नोकर कोण.
हा,
मग मी होतो मालक, तुम्ही माझा नोकर.
ज्याचं त्याला काय वय बोल त्याला, मालकाची बोध मालक, नोकराची बोध नोकर आहे की नाही?
अरे हा मालकाला पाहिजे, नोकरालाच पाहिजे, बराबर आहे.
मी होतो मालक, तू माझा नोकर.
हा चालेल, तुम्ही मालक मी नोकर.
कायमचा नव, कामापुरतं राम, बाजीपुरतं भागवत.
मग हा चालेल चालेल.
गेलो आपण बाजारात.
गेलो बाजारात.
पहिल्याशी दोन पाच हजार लोकांची गर्दी.
हा
त्या गर्दीसमोर मी तुला रुबाबात म्हणणार काय रे?
काय म्हणणार? मग मी काय म्हणायचं हो?
फक्त जी दादा साहेब,
बाबा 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 जी बी दादा बी साहेब म्हणजे तीन शब्द राहिलं लक्षात.
तीन शब्द.
चला
चल
वा गेलो बाजारात, पहिले हजार पाचशे लोकांची गर्दी, त्यांच्या सामने मला तुम्ही रुबाबाने हरू देणार काय रे? मग मी काय म्हणायचं हो?
जी दादा साहेब, बस चल.
एवढंच ना पा. गेलो बाजारात, पहिले हजार पाचशे लोकांची गर्दी, त्यांच्या सामने मला तुम्ही रुबाबाने हरू देणार काय रे? मग मी काय म्हणायचं हो?
जी दादा साहेब, काही नाही, कुठंच नाही, चल.
काय चुकलं आप्पा? गेलो बाजारात, पहिले हजार पाचशे लोकांची गर्दी, त्यांच्या सामने मला तुम्ही रुबाबाने हरू देणार काय रे? मग मी काय म्हणायचं?
जी दादा साहेब, आराम हो, अक्कलची तुझी भेट आहे का?
हा काय झालं?
मालक तो होतो, नौकर मला बोलवतो.
हा अरे हा ते चुकलं माझं.
हा शहराचा राजखाम आता गवळणी येतीलच.
राजखाम येतील.
आली म्हणजे धरली का, आली म्हणजे धरली का, मारता मारता मेली तर, एक अर्धी राहिली तर मरायला.
दाबली दाबली, देवाला पावली, घरी घेऊन जाऊ, भानगडी होतील, जाऊ द्या.
आली आली काय आली?
आली आली मला संडास
संडास आली, संडास आली. मला सांगतो का तू काही पाहिलं?
जाऊ द्या. आता तुम्ही काही धावलं.
ते चुकलं माझं.
हा दोन नंबर माझा जोडीदार पेंदे आला आला.
आले का बिगर देवत्या माझ्या बोटावर लक्ष द्या.
हा
हो, ती चाही
ही चती ती चेन आहे, ही चती.
ती चाही.
अरे वेड्यांनो, ही चती तीच ही दोघांचं बरोबर आहे, बोलण्यामध्ये फॉल्ट आहे. जवळ जा, विचारा कोण आहे, विकायला काय आणलं आणि माझा परिचय द्या, या आमचे मालक आहे म्हणून.
हा मालक काय रे, काय पाहतो बाई?
जा.
ओ हो काका, हा भाऊ,
हो. बाईला टोन नाही,
ओ बापरे, कोण नाही म्हणे, हो कोण नाही म्हणे.
काय
बाईला टोन नाही आहे.
आहे तुम्हाला दिसत नाही?
अरे दोन दोन डोळे ना आम्हाला. हा
अरे वेड्यांनो, पाठ आपल्याकडे आहे, तोंड त्या बाजूला आहे.
पायरे चांगलं
इशाऱ्याने बोला, बोलते ती.
चांगलं पायरे, चांगलं पायरे.
अ नमस्कार नमस्कार.
आ बाई नमस्कार नमस्कार. ओळखलं आम्हाला?
तुम्हाला ओळखाल का? तुमच्या कपाळावरती बोर्ड लावलाय काय?
आम्हाला ओळखलं नाही बाई.
नाही.
आम्ही म्हशी बाजारला आलोय.
गाढवा व्यापारी
हा म्हशीचे व्यापारी बाई.
असतील
अरे व्यापारी नसून हे आमचे मालक की बाई, मालक मालक धनी.
हे तुमचे आणि तुम्ही त्यांचे
धनी, धनीचा अर्थ करतो कळत नाही कशाला बोंब मारतात.
धनी काय होतो? धनी म्हणजे काय आप्पा?
धनी म्हणजे नवरा.
हा
तू माझा नवरा होतो का?
भाऊदे राज्य बाई मालक नसून फार श्रीमंत मनुष्य,
हा जायचा गाढवा.
असतील.
लखोपती, करोडपती, अब्जपती, आम्ही नुसतं पती.
बिलकुल, अगदी बरोबर. कुणाचा?
आमच्या आमच्या घरी पाचशे एकर जमीन, पाचशे माल मोटारी, पाचशे ट्रॅक्टर, पाचशे बिलजोड्या, बारा तर नुसते बाप आहे.
आपलीच, आपल्याच, आपलेच, आपल्याच. अरे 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 बारा बाप, बारा बाप
बाप नाही हो, एक आईन बारा बाप कशाला फजिता करता?
मग
अ बारा बाग, केळीचे बाग, ऊसाचा बाग, मोसंबीचा बाग, द्राक्षाचा बाग, कांद्याचा बाग, बागाचा बाग.
अरे बाबा, बाग बोलला नाही, डायरेक्ट बाप मारून दिला.
हा बागाचो. अरे श्रीमंती काय रे बाई, किरकोळ बाग, शिल्लक बाग. पण यांची लग्नाची बायको घराच्या बाहेर निघते, घराच्या बाहेर.
एक नंबरचा वेडा आहे.
काय झालं?
घराच्या बाहेरच काय, सूर्यनारायण कोणाकडे उगतो कुणाकडे मावळतो अजिबात त्या बाईला माहित नाही.
आ बरोबर आहे. खरे.
खड्यात पाहिली, मड्यात पाहिली, ओट्यावर पाहिली, पाहणार माणसाला पाचशे एकावन्न रुपये इनाम आहे.
हा यांची बायको घराच्या बाहेर निघत नाही बाई. सूर्यनारायण कुठे उगवतो, सूर्यनारायण कुठे मावळतो त्या माऊलीला कळत नाही. सावली सोडून उन्हात गेली नाही.
गेली नाही.
कुणाच्या मळ्यात पाहिली, खेळात पाहिली, ओट्यावर पाहिली, दुकानात पाहिली, चड्डी पाहिली, कोणाच्या घरी पाहिली, पाचशे एक रुपये बक्षीस देता बाई.
तर मग हो,
यांची बायको घराच्या बाहेर निघतच नाही.
तुम्हाला मी असं विचारते, यांची बायको घराच्या बाहेर का निघत नाही?
हा तिला नेसायलाच काही नाही.
नेसायला काही नाही. गाढवा बोंगडी फिरते का रे ती?
हा अहो सकाळी तुमच्या दारावर गेलो, तुम्ही तुमची बाई आमची पेपर लावून बसली होती अशी.
तुम्ही माझे मित्र नाही, दुश्मन आहे दुश्मन.
अरे मित्रांनो मग कोण रे? पायरे पायरे दुश्मन आहे म्हणे.
अरे वेड्यांनो, बायको माझी सुशिक्षित, पलंगावर बसून पेपर वाचत होती.
आ आ हो असं
वर पंखा चालू, गार हवामुळे डोळे लागून गेले, हातातला पेपर मांडीवर आला.
हा हा
त्याच टायमाला तुम्ही माझ्या घरी आले. मागासारखा आमची ओळख केली.
नाही.
आम्ही शहराचे मुख्य व्यापारी, आमच्याशिवाय माल कोणी खरेदी करत नाही.
असाल आणि जर खरेदी केला तर मग
अचानक कोणी घेतला आम्ही त्याचा एकशे एकावन्न रुपये दंड करतो.
बर,
एवढीच गोष्ट नाही, डावा कान कापून घेतो,
गावाच्या बाहेर जातो आणि बुजून खातो.
खातो. कुत्रे आहे का?
अरे गावाच्या बाहेर जातो, जो मतलब फेकून येतो आणि वापस येतो.
माठ डोक्यावर घ्या, आमच्या डेअरीपर्यंत चला.
घ्या बाई घ्या.
काही हरकत
चला. हा आमचा वाडा. ए, ठेलारी आहे का?
नाही, गॅलरी नाही, दंगल आहे.
अरे वेड्यांनो, धनगर नाही, ठेलारी नाही, सावकाराची गडी, पाटलाचा वाडा, दोन भिंता उंच, एक भिंत आडवी, मोठा दरवाजा ठेवला, त्याला उपमाय वाड्याची. बाई दिवसभर चाडी करा, चुगली करा,
बरोबर आहे. आल्या जीवनामध्ये चोरी करा, चारी करा, कर्मसी कर्म करा, परंतु क्षणभर तरी भगवंताचं नामस्मरण करा.
हा का नको,
कारण भगवंताचं नामस्मरण केल्याने जीवनामध्ये मोक्षपदाला जागा मिळते.
बरोबर.
हरिनामाने पाषाण म्हणजे दगड पाण्यात तरतात. तुम्ही आपण मनुष्य प्राणी जशी खरेदी कराल तशी विक्री होणार. काय हरकत नाही देवा, या ठिकाणी शांत रूपाने बसा, मी भगवंताचं नामस्मरण करतो.
हे माझे मित्र आहेत ना, हे माल मोजता, मी हिशोब करतो, तोपर्यंत तुम्ही देवाची भक्ती करा.
काय हरकत नाही.
चला सुरू.
श्याम सवेरे मैंने ज्योत आई श्याम आई तेरी याद आई, आई श्याम आई तेरी याद आई, आई श्याम आई तेरी याद आई,
आई जमाई तेरी याद आई, आई जमाई तेरी याद आई.
तेरी यादों में सारी दुनिया भुलाई, आई श्याम आई तेरी याद आई, आई श्याम आई तेरी याद आई.
आई जमाई तेरी याद आई, आई जमाई तेरी याद आई, आई जमाई तेरी याद आई.
गोकुल का तू कृष्ण कन्हैया, विनती करूं मैं तो करूं दे भैया.
श्री.